टाकळी हाजी तालुका शिरूर विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन कैलासवासी चंद्रकांत भाऊ साबळे यांच्या दशक्रियाविधीला लोटला जनसागर. माणसं जीवन जगतात, परंतु गर्दी लोटते तेव्हा प्रश्न पडतो, या माणसाने काय कमावलं? तर माणसं कमावली असा प्रत्यय आज पाहायला मिळाला. चंद्रकांत आप्पांना दोन मुलं, तीन मुली व असा मोठा परिवार. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला जागा देण्याचं दातृत्व त्यांनी दाखवलं व त्याच शाळेला त्यांच्या दशक्रियेला त्यांच्या स्मरणार्थ त्यांची मुलं संभाजी, विलास, मुली ताराराणी गावडे, अर्चना नरसाळे, चित्राली साळवे यांनी याच जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला पंचवीस हजार रुपयाची देणगी माजी आमदार पोपटराव गावडे यांच्या हस्ते देण्यात आली. गावच्या स्मशानभूमीला ओटा बांधून दिला. आपल्या वडिलांचं कार्य असंच चालू ठेवण्याचा संकल्प यावेळी या मुलांच्या कृतीतून दिसून आला. यावेळी अनेक मान्यवरांनी आप्पांच्या कार्याचा आढावा घेत त्यांच्या कार्याचा गौरव करत त्यांना श्रद्धांजली समर्पित केली. माजी आमदार पोपटराव गावडे यांनी बोलताना सांगितले की माझ्या जीवनामध्ये सहकार्यात माझा सहकारी हरवला, मी अनेकांना मोठं केलं, ते मला सोडून गेले, पण हा साधा माणूस कधीही माझ्यापासून दूर गेला नाही, अशा भावना पोपटराव गावडे यांनी व्यक्त केल्या. आप्पांचे चिरंजीव संभाजी साबळे सर यांनी सर्वांचे ऋण व्यक्त केले. यावेळी प्रदीप वळसे पाटील, प्रकाश शेठ पवार, पांडुरंगजी पवार, जगताप साहेब, माजी आमदार पोपटराव गावडे यांनी श्रद्धांजली अर्पण केली. याचबरोबर अनेक मान्यवरांनीही श्रद्धांजली अर्पण केली. साबळे परिवाराच्या वतीने अन्नदान महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. त्याचा सर्वांनी लाभ घेतला व अशा भल्या माणसाची दशक्रिया आज हाजी टाकळी या ठिकाणी संपन्न झाली. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, हाजी टाकळी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
आता विश्वात्मके देवे येणे वाकयज्ञ दोषावे दोषोनी न जयावे असायताने जे काळाची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रवी वाटो भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे जीवकांचे जाओ विश्वस धर्म सूर्य पाहो, जो वांछील तो ते लाहो. प्राणीजात वर्षते सकळ मंगळी, ईश्वर निष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेटती या भूता. सदा कल्पतरुचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलती अर्णव पियुषांचे, चंद्रमेचे अलांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वाई सदा सज्जन सोयरे होतू. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होनी त्रिलोकी, भजितो आदि पुरुषी अखंडित. आणि ग्रंथोपजीये विशेष लोकीये, दृष्टादृष्ट विटे व्हावेजी. एक म्हणे श्री विशेष राहो, आहो दान फसाहो. येणेवरी ज्ञानदेव सुखिया झाला, येणेवरी ज्ञानदेव, येणेवरी ज्ञानदेव. हरिओम शांती शांती शांती.